भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गट क्रमांक 20 पळतोय, ज्या 20 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे या ठिकाणी गजा पळतोय, दोघात लढत अतिशय सुंदर.
या गाड्या सोडा गेलेली बाहेर. एक नंबर तासावर गाडी बघा.
गाडी.
गाड्या सोडा गेलेली बाहेर नाही या. गाड्या सोडा गेलेली बाहेर न चालत या. गाड्या क्रमांक 20 चा निकाल. गाड्या क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न संभाजी पाटोळे गुरसाळे या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगाव, वाटेगावकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर गुरसाळेकरांचा संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा पाहिला. गजा आणि सर्जाची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली.